बोला वैशाली मॅडम, बोला.
हो मॅडम. अ, मी वैशाली यादव.
हं.
अ, मला मी सारखी आजारी असायची मॅम, म्हणजे कधी निगेटिव्हिटी नव्हतीच माझ्यात.
हं.
नेहमी आजारी, चिडचिड खूप असायची.
हं.
असं आळस अंगात, थकलेली असायची.
हं.
पण जसं मी आता एक महिना जसं omkar ध्यान करतेय, तसं खूप बदल होत चाललाय.
हं.
म्हणजे चिडचिड शांत झाली, झोप कमी झाली.
हं.
नाहीतर खूप झोप असायची अगदी आजारी. ते खूप कमी झाले आता माझं आणि मला खूप असं अ, आनंदी वाटतंय आता.
हं. खूप छान.
आणि म्हणजे ह्या ध्यानातून मला आता आणि मॅडमनी जसं-जसं सांगितलं तसं खूप-खूप बरं वाटत चाललंय. रिलॅक्स होत चालली आहे मी. चिडचिड शांत करत नाही.
हं.
शांत झाली म्हणजे अगदी व्यवस्थित मला आनंद झालाय मॅम खूप आता. नीता मॅडमचा आभार, तुमचाही आभार मॅडम.
खूप खूप छान. खूप धन्यवाद मॅडम. आणि वैशाली मॅडम, तुम्ही तर नवीनच साधक आहात. पहिल्यांदाच केला ना जानेवारी महिन्यात?
हो. हो, हो. पहिल्यांदाच केलं मी.
खूप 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 धन्यवाद. आणि देवी ध्यान नक्की करा. देवी ध्यान सकाळी आणि संध्याकाळी omkar ध्यान, अमेझिंग बदल असणार एक महिन्यानंतर.
हो. हो, नक्की करणार आहे मॅडम.
अमेझिंग.
नक्की करणार.
तर ते मुद्दाम ओपन केलेलं आहे, संधी घ्या त्याची.